नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी बांगड्याचे लालसार बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, मी पंधरा ते सोळा मिरच्या घेतल्या, त्याच्यामध्ये धने थोडेसे भिजत घातले आणि तिरफळं भिजत घातलेली. आता हे आपण आहे ना मिरच्या आणि धने, कांदा खोबऱ्याचं वाटण हे सगळं आपण आता वाटण करून घेऊया. म्हणजे मिरचीला लागणारी आपण आता ही पेस्ट करून घेऊया. आपण प्रथम आहे ना हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. हे बघा, हे बघा, या मिरच्या घालून घेतल्या. हे मी अर्ध्या वाटीचं खोबरं घेतलं, म्हणजे अख्ख्या नारळाची अर्धी वाटी असते ना त्याचं खोबरं घेतलं आहे. या पंधरा ते सोळा मिरच्या आहेत. हे आता आपण यामध्ये एकत्र करून, जास्त जर वाटण असेल तर पहिला नुसतं मिरची वाटून घेतली तरी चालते आणि मग हे खोबरं कांदा वाटायचं. हे आता कमी असल्यामुळे मी एकत्रच वाटून घेते. आता हे सात ते आठ नऊ लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हा एक कांदा उभा कापून घेतला आहे. आता हे मी मिक्सरमधून वाटून घेते. हे बघा, छान असं आपलं मिक्सरमध्ये आता वाटून झालं, एकदम बारीक गंधासारखं. आणि हे बघा, पंधरा ते सोळा मिरच्या आणि अर्ध वाटी खोबरं, एकदम बरोबर छान असा कलर येतो. चला आता आपण सार करायला घेऊया. हे बघा, परत प्रथम आपण ह्या पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि तेल आता हे तापत आलं आहे. तर आपण हे लसूण, हे मी दोन तीन पाच ते पाकळ्या आहेत ना ते बारीक करून घेतली आहे लसूण, आणि हा थोडासा कांदा हा बारीक करून घेतला आहे. हे आता आपण थोडं भाजू देऊया. हे बघा, आपला कांदा आणि लसूण व्यवस्थित भाजत आली. आता आपण ह्यामध्ये ही पेस्ट केलेली आहे लाल मिरची खोबऱ्याची, ती घालून घेऊया. आणि यामध्ये आता आपण पाणी घालू. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी हे आपण यामध्ये घालून घेऊ. आता आपल्याला हे किती जाड हवं आहे, किती पातळ हवं आहे त्यानुसार हे आपण त्यामध्ये पाणी घालायचं. हे आता जाड आहे, यामध्ये आपल्या आपल्याला अजून थोडं पाणी घ्यावं लागेल.
अशा तऱ्हेने आपल्याला किती जाड पातळ किती पाहिजे त्यानुसार हे पाणी घालावं. पण बांगड्याचं आहे ना जरा टिकलं केलेलं छान वाटतं पातळ आमटीपेक्षा. बाकी तुम्ही सुरमई म्हणा, कर्ली म्हणा, ह्याचं लालसर पातळ केलेलं चालतं, पण बांगड्याचं हे टिकलंच छान वाटतं, म्हणजे थोडं जाडसर. हे बघा, हे मी आता हे इतकं जाडसर करून हे टिकलं बनवते बांगड्याचं. हे बघा, आता मी ह्यामध्ये एक चमचा हळद घालून घेते. हे बघा, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण बांगड्याला मीठ लावलेलं असतं ना धुवायच्या आधी, त्यामुळे मीठ जरा थोडंच घालून घ्यायचं. तर व्यवस्थित आपण हे ढवळून घेऊया आणि याला कड येऊ द्यायचा छान असा. हे बघा, आपल्या साराला छान असा कड आलाय. आता आपण त्यामध्ये आहे ना बांगड्याचे तुकडे घालून घेऊया. थोडा गॅस मी मंद करून मग तुकडे घालून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये आपण हे थोडेसे मच्छीचे तुकडे घालून घेऊया, बाकीचे असे फ्राय करू शकतो आपण. असं आहे. तर मला काय माहिती हळदीची पानं आमची संपली, नाही तर ह्यामध्ये हळदीची पानं घातलं तर छान अजून चव येते. मच्छी करून करून सगळी संपली, त्यामुळे आता ह्यामध्ये फक्त मी कोकम घालून घेणार आहे. हे अशा तऱ्हेने मंद गॅसवरच हे आपण ना शिजू द्यायचं, ढवळत नाही बसायचं, नाहीतर सर्व काटवण काटवण होणार मच्छीचं. नंतर ते कपड्याने ढवळायचं, कपडा असा हातात घेऊन मग ढवळून घ्यायचं. त्यामध्ये मी ही पाच ते सहा अशी कोकमं घालून घेते. हळदीची पानं संपली ना, त्यामुळे फक्त आता हे कोकम आणि थोडा वेळ व्यवस्थित असं छान शिजू द्यायचं. हे बघा, आपला बांगड्याचं टिकलं छान असं शिजत इलं आहे. तर आपण असं आहे ना ढवळताना चमच्याने नाही ढवळायचं, असं ढवळून घ्यायचं. अशा प्रकारे छान असं व्यवस्थित बघा फिरलं जातं आणि व्यवस्थित मग ते मच्छीचे तुकडे शिजतात. अशा प्रकारे आणि थोडा वेळ अजून शिजू देऊया.
हे बघा छान असं आपलं बांगड्याचं टिकलं तयार झालं आहे मंडळी. हे बघा छान शिजले गेले बांगडे. थोडा वेळ दहा पंधरा मिनटं असं मी शिजत ठेवून दिलेलं, त्यामुळे बघा असं छान असे शिजतात. मंद आचेवरच शिजवायचं, नाहीतर सर्व काटवण काटवण होऊन जाणार, कारण आपण डोक्याची आमटी आणि एखाद दुसरी शेपूट घालतो ना, त्यामुळे मंद आगीवरच शिजवून द्यायचं. हे बघा छान अशी आपला बांगडा कढी तयार झाली आहे मंडळी. आता हे बघा मी गॅस बंद केला आहे. आणि बघा छान असे शिजतात. पंधरा ते वीस मिनटं मी बारीक गॅसवरच हे शिजू दिलं. फास्ट ठेवलं तर काटवण होऊन जातं ना, त्यामुळे हे छान असं आपलं बांगडा टिकला तयार झाला आहे. हे बघा मंडळी छान असं आपलं बांगड्याचं सार तयार झाले आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते, भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.